भारतीय टपाल विभागाच्या छत्रपती संभाजीनगर येथील मुख्य टपाल कार्यालयात Advance Postal Technology I T two point zero application या डिजिटल परिवर्तन उपक्रमाचा शुभारंभ करण्यात आला आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटन अजिंक्य काळे यांच्या हस्ते करण्यात आले. सकाळी अकरा वाजता दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. अजिंक्य काळे यांनी A P T I T two point zero प्रणालीची सविस्तर माहिती दिली. त्यांनी सांगितले की ही प्रणाली म्हणजे टपाल विभागाच्या डिजिटल युगातील एक महत्त्वाची पायरी असून यातून सेवा अधिक जलद, पारदर्शक आणि नागरिकाभिमुख होणार आहे. ग्राहक सेवा, ट्रॅकिंग सिस्टम, वित्तीय व्यवहार इत्यादी गोष्टी आता एका प्लॅटफॉर्मवर सुलभपणे करता येणार आहे. या प्रणालीमुळे ग्रामीण आणि शहरी भागातील डिजिटल गॅप कमी होणार असल्याचंही त्यांनी सांगितलंय.
असणार ते.
नमस्कार, मी doctor Ajinkya Kale, Director, Postal Services, Chhatrapati Sambhajinagar Region. आज आपण आपल्या संपूर्ण marathwada आणि खानदेश क्षेत्रात I T two point O म्हणजे ॲडव्हान्स पोस्टल टेक्नॉलॉजीचं उद्घाटन केलेलं आहे. याच्यात पोस्टाची जी मुख्य प्रणाली आहे, I T प्रणाली आहे, ती आम्ही बदलून अद्ययावत आणि मॉडर्न अशी I T प्रणाली अ, आणलेली आहे, जेणेकरून आपल्या कस्टमर्सला, आपल्या ग्राहकांना त्यांच्या आम्ही ज्या सुविधा त्यांना देतो, सेवा त्यांना देतो, त्या जास्तीत जास्ती जलद गतीने मिळतील, चांगल्या पद्धतीने मिळतील आणि अ, निश्चितच त्यांच्यातही एक सॅटिस्फॅक्शनची भावना निर्माण होईल.
सर, हा देशभरात चालू आले झालेला आहे का आजपासून?
हो, आज आज शे- देशभरात हा कार्यक्रम अ, वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये त्याचा अ, अंमलात आणलेला आणि आज हा त्याचा शेवटचा टप्पा आहे. त्यामुळे आज तारखेला संपूर्ण देशभरात ही नवीन टेक्नॉलॉजी जी आहे ही याचं इंट्रोड्यूस झालेली आहे.
आता या माध्यमातून सगळे messages S P M S M S खातेदाराला जाणार आहेत. आणि जसं बाकीच्यांनी बँकेचे जसं बँकेने आपण पाहिलं की एकोणीसशे ऐंशी ते पंच्याऐंशीच्या दरम्यान टोटल कॉम्प्युटरायझेशन केलं. तत्कालीन जे प्रधानमंत्री होते राजीव गांधी यांच्या काळामध्ये बँकेने सगळं कॉम्प्युटरायझेशन केलं, परंतु आपण त्या मानाने खूप मागे राहिलो. परंतु अत्यंत असा मेहनतीने सॉफ्टवेअर तयार झालेलं आहे आणि कस्टमरला पोस्ट ऑफिसला यायची पण आवश्यकता पडणार नाही. बऱ्याचशा गोष्टी सॅपमुळं रिहँडलिंग होत असत. आता उदाहरण जर घ्यायचं झालं तर डी पी एम एसमध्ये आमच्या क्लार्कने ज्यावेळेस लिस्ट तयार केली स्पीडची आणि आरची एम आय ज्यावेळेस केलं, मॅनिफेस्टो तयार केलं, ते मॅनिफेस्टो तयार जरी त्यांनी केलं असलं तर परत पोस्टमनला पी एम एमध्ये परत त्या आर्टिकलची सगळी स्कॅनिंग करावं लागायची. तर हे रिहँडलिंगचं जे काम आहे ते काम यामुळे थांबणार आहे. यासाठी हेड ऑफिसची सगळी टीम, विशेषतः अकाउंट ब्रँच, आमचे सिस्टम ॲडमिनिस्ट्रेटर, सगळे ग्रुप सुपरवायझर यांनी सुट्टी वगैरे न घेता प्रत्येक संडेला त्यांच्या सर ड्युटी आम्ही लावल्या आणि ही टास्क यांनी सगळ्यांनी पूर्ण केली, त्याबद्दल आपलं सगळ्यांचं अभिनंदन करतो. पुढील जास्तीची माहिती आपले ए डी आणि एस एस पी सर देतील आणि या ठिकाणी माझी प्रस्तावना संपवतो. Thank you.